उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील गांधी पुतळा नगरपट्टी ते सुभाष पुतळा या मुख्य रस्त्याची अत्यंत खराब अवस्था आणि मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे यामुळे नागरिकांना रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यावरून दररोज पंचवीस तीस वाहने, नागरिक, शाळकरी मुले तसेच हॉस्पिटल, मेडिकल, फळ विक्रेते आणि व्यापारी ये जा करतात. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांचे हाल सुरू आहेत. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावरील खड्ड्यावर रांगोळी काढत अनोख्या पद्धतीने तीव्र आंदोलन केले आहे.
या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या महापालिका प्रशासनाचं हे बघा, पत्रकार बांधवांनो, खड्डे बघा, खड्डे किती पडलेले. काय सर्व व्यापारी बंधूंना विनंती आहे की त्यांनी शिवसेनेच्या आंदोलनामध्ये दोन मिनिटं सहभागी व्हायचं, लवकर चला. आणि धुळेकर नागरिकांनो, हा आहे प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील दोन महापुरुषांचे पुतळे आहेत. महात्मा गांधींचा पुतळा ते सुभाष बाबू चंद्रबोस यांचा पुतळा. या दोन महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आणि हा जो रस्ता आहे Dhule आणि देवपूरला जोडणारा असा रस्ता आहे, पण गेल्या अनेक वर्षांपासून महापालिका प्रशासन, महापालिकेचे आयुक्त या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आज आषाढी एकादशी आहे, रविवार आहे, सुट्टी आहे, तरी इथं एवढी गर्दी असते. रोज या रस्त्यावरून पन्नास हजार ते एक लाख लोक ये जा करतात. अनेक दवाखाने आहेत, मेडिकल आहेत, फुलाचं दुकान आहे, बँका आहेत, फळवाले आहेत, फ्रूटवाले आहेत, केळावाले आहेत. पण ही जसं ही आयुक्तबाई आलेली, महापालिकेची आयुक्तबाई अमित अमिता दगडा पाटील, ही बाई वीस टक्के कमिशन घेत आहे, वीस टक्के कमिशन. धुळेकर कर भरत नाहीये, त्यांच्याकडं दादागिरी करून, बळजबरी करून हे महापालिकेचं प्रशासन घरपट्टी वसुली करत आहेत. अरे सत्तर कोटींची घरवसुली केली, सत्तर कोटी कुठं टाकले महापालिका आयुक्त? याचा जबाब दिलाच पाहिजे. Dhule शहराच्या इतिहासातील सर्वात आयुक्त म्हणजे अमिताताई दगडे पाटील आहेत, यांचे चौकशी झाली पाहिजे, अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिका आयुक्तांच्या विरोधात उपोषणाला बसू. आणि या नगरपट्टीवरील जो रोड आहे तो लवकरात लवकर दुरुस्त झाला पाहिजे. आणि आमची सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणीही घरपट्टी भरू नका. हे घरपट्टी भरून नगरसेवक कम ठेकेदारांना बिलं काढू राहिले आणि वीस वीस टक्के बिलांचे घेऊ राहिले. मी माझी विनंती, जोपर्यंत महापालिका न- नवीन महापौर बनत नाही, नगरसेवकाची इलेक्शन लागत नाही, तोपर्यंत सर्व धुळेकर नागरिकांना माझी विनंती आहे, घरपट्टी बिलकुल भरू नका. शिवसेना तर्फे विनंती आहे. आपला काही आरामाचा पैसा नाही आहे, आपला कष्टाचा पैसा आहे. ही माझी धुळेकर नागरिकांना विनंती आहे. आणि हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करा, नाही तर आयुक्त साहेब तुमच्या दालनाबाहेर आम्ही आंदोलन करून. बोला छत्रपती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.